ऑगस्ट बाराला घटना घडली, बदलापूर, जिल्हा ठाणे. तीन वर्ष आठ महिन्याची एक छोटीशी चिमुरडी शाळेतून आली आणि आईला म्हणू लागली, आई माझ्या अंगाला मुंग्या टोचल्यासारखं होतं ग, गुप्तांगावरती मुंग्या टोचल्यासारखं होतं. अरे आतड्यापर्यंत वेदना गेल्या आणि त्या साडेतीन वर्षाच्या लेकराला वेदना काय असतात आणि कसल्या प्रकारच्या वेदना हे सुद्धा कळत नव्हतं. आई माझ्या अंगाला मुंग्या टोचल्यासारखं होतंय ग. माय बापाने त्या लेकराला डॉक्टरांकडे नेलं आणि दोन तास तपासणी केल्याच्या नंतर डॉक्टरांनी सांगितलं, अरे साडेतीन वर्षाच्या लेकराचे मायबाप ज्यावेळी डॉक्टरांनी सांगितलेल्या गोष्टी ऐकत होते ना, पायाखालची जमीन सरकली, पण कठोर अंतःकरण करून त्या मायबापांनी ऐकलं. डॉक्टरांनी सांगितलं, तुमच्या मुलीवरती लैंगिक अत्याचार झालेला आहे, तिच्यावरती अतिप्रसंग झालेला आहे. ही गोष्ट ज्यावेळी कानाने ऐकली ना, मायबापाच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांना ऐकावं वाटलं नाही, तुम्हाला ऐकावं लागेल. अंगावरती शहारे आणणाऱ्या गोष्टी मायबाप आपण कल्पना सुद्धा करू शकत नाहीत, पण भारतात अमानुषपणे गोष्टी घडतायत. हे कीर्तनात सांगावं लागतात, प्रवचनात, कथात सांगावं लागतात. हे आमचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. जगाच्या पाठीवरती इतका दुर्दैवी देश भारत, पवित्र देश आहे. इथं तासन तास व्याख्यानं होतात, इथं दररोज भाषणबाजी होते, तरी सुद्धा तिळमात्र लोकांच्या वागणुकीमध्ये, वर्तणुकीमध्ये बदल होत नाही. हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे भारताचं. असं गाव नाही की तिथं कथा होत नाही, असं गाव नाही की तिथं कीर्तन होत नाही, असं गाव नाही की तिथं व्याख्यान होत नाही, असं गाव नाही की तिथं भाषण होत नाही. पण बदलाच्या बाबतीत जर विचार कराल तर दिळ तिळमात्र बदल कोणाच्या वृत्तीत होत नाही. हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. डॉक्टरांनी सांगितलं, तुमच्या मुलीवरती लैंगिक अत्याचार झाला, तिच्यावरती अतिप्रसंग झालाय. मायबापाच्या पायाखालची जमीन सरकली आणि त्यावेळी त्या पोरीच्या बापाने तिच्या मैत्रिणीच्या वडिलांना फोन केला, असं असं झालंय. त्यावेळी त्या मैत्रिणीचा बाप म्हणू लागला, पाच सहा दिवस झाले माझी पोरगी शाळेचं नाव घेतलं की थरथर कापवतो तिचा, तिच्या अंगात ताप भरलाय, शाळेचं नाव घेतलं की भीती वाटते तिला, पप्पा मला शाळेत नाही जायचं, पप्पा मला शाळेत नाही जायचं. सहा वर्षाचं लेकरू म्हणते पप्पा शाळेत नाही जायचं. ते शाळेत का नाही जायचं? अरे भारतातील पाच वर्षाची पोरगी, सहा वर्षाची पोरगी जर शाळेत जायला घाबरत असेल तर हीच भारतातली व्यवस्था आहे का नारीच्या बाबतीत, नारीच्या सुरक्षेची? माझी विनंती, हे आमदाराचं हे आमदाराचं गाव एक, आमदार साहेब आलेत ना, माझी विनंती साहेब तुम्हाला, तुमची बहीण समजून मला पदरात घ्या. आज तुमची रक्षाबंधनाची बहीण ताटात रक्षाबंधनाची ओवळणी म्हणून आज आमदाराच्या दारात एक बहीण म्हणून न्यायाची भीक मागते.
आज आम्हाला बहिणीला लाडकी बहीण योजना नाही, तर या भारतातील प्रत्येक भगिनीला लाडकी बहीण सुरक्षित योजना राबवणं गरजेचं आहे. आज पाच वर्षाची पोरगी भारतामध्ये सुरक्षित राहू शकत नाही. अरे संताच्या देशात, संताच्या महाराष्ट्रामध्ये पाच वर्षाच्या, अरे साडेतीन तीन महिने, तीन वर्ष आठ महिने लेकरावरती अत्याचार होतो. ही ती संस्कृती का? अरे आतापर्यंत हजारो कीर्तन कथा झाल्या, त्याचा हाच परिणाम आहे का? मागे आमच्या मराठवाड्यात माजलगावला घटना झाली, ती घटना सुद्धा दाबवण्यात आली. मी या सगळ्या घटनांचा आढावा घेत असताना मागे घडलेली घटना मला आत्ता कळाली. लातूरमध्ये सुद्धा घटना घडली, हॉस्टेलला लातूरमध्ये घटना घडली. पोराने नशेत हॉस्टेलमध्ये असणाऱ्या पोरीवर अत्याचार केला आणि तिचा मर्डरही केला. किती घटना लपवताय तुम्ही? तुम्हाला माहिती बदलापूरचं हे प्रकरण झालं. शाळेचं नाव आहे आदर्श शाळा, आदर्श विद्यालय. शाळा निर्माण करणारे सुद्धा आदर्श. फॉर्च्युनर गाडीमध्ये फिरतो शाळेचा संस्थापक अध्यक्ष, ज्यानं शाळा निर्माण केली ना, शाळा बांधली ज्याच्या मालकीची, फॉर्च्युनर गाडीमध्ये फिरतो, पण शाळेमध्ये सीसीटीव्ही, महाशाळेने सीसीटीव्ही सुद्धा लावलेले नाही आणि आहे तेही सीसीटीव्ही फुटेज डिलीट डिलीट करण्यात आले, लंपास करण्यात आले, पळवण्यात आले. ज्यावेळी पोरीच्या बापानं गोष्ट सांगितली मैत्री मैत्रिणीच्या बापाला, माझी मुलगी सुद्धा घाबरते, शाळेत जायला नको म्हणते. आणि ज्यावेळी दोन्ही पाल्यांच्या त्या पालकांनी ज्यावेळी शाळेत गेले आणि विचारपूस केली, त्यावेळी त्या मुलीनं सांगितलं की आमच्या शाळेमध्ये सफाई कामगार, शाळेमध्ये झाडलोट करणारा जो अंकल आहे ना, त्याने आमच्यासोबत वाईट कृत्य केलं. का शिंदे का फिंदे काय नाव आहे त्याचं, शिंदेच नाव आहे, अक्षय शिंदे. अरे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सारखा हळव्या मायानाचा माणूस असताना बदलापुरात भिकारी अवलादीचा तो शिंदे आमच्या एका तीन वर्ष आठ वर्ष तीन वर्ष आठ महिने असणाऱ्या मुलीवरती अत्याचार करतो माईबाप. ज्यावेळी घटना घडली सात दिवसानं घटना उघडकीस आली. घडली बाराला, मला वाटतं सतराला का एकोणावीसला. आणि फिर्याद नोंदवत असताना ज्यावेळी त्या मुलीचे माईबाप, चिमुरड्या लेकराचे माईबाप ज्यावेळी पोलीस स्टेशनला गेले ना, त्यावेळी दहा तास पोलिसांनी त्यांना खोळंबून ठेवलं. दहा तास त्यांची केस लिहून घेतली नाही. पोरगी जन्माला घातलीची पहिली शिक्षा, तीन वर्षाच्या पोरीवर अत्याचार झाला आणि पोलिसांनी अकरा तास खेळून ठेवलं. ही दुसरी शिक्षा आहे पोरी जन्माला घातलीची. आतापर्यंत मी सांगत होते, काही लोक म्हणतील मला, तुम्ही म्हणतात ना ताई पोरगी लक्ष्मी असते, पोरगी भाग्यवानाच्या घरी जन्म घेते, पोरीचा भाग्य, पोर बाप भाग्यवान, भाग्यवान नाही माई बाप, आज चिंताग्रस्त आहे तो बाप. पोरगी जन्माला घालावी का, पोरगी शाळेत पाठवावी का? अरे अशा घटना घातल्यानंतर कोणता बाप आपल्या पोरीला जिल्ह्याच्या ठिकाणी ठेवेल शिकण्यासाठी? कोणता बाप आणि कोणाच्या भरवशावर ठेवेल आपल्या पोरीला तालुक्याच्या ठिकाणी शिकण्यासाठी? अशाच प्रकारच्या घटना जर घडत राहिल्या तर ज्यावेळी या घटनेची एस I T चौकशी झाली ना, समित्या नेमल्या, समित्या मग नेमायच्या, उद्या नेमायच्या, परवा नेमायच्या, कधी नेमायच्या तर नेमा. ती समिती नेमली आणि बदलापूरची जी घटना आहे दाबून ठेवण्याचं, हे प्रकरण दाबून ठेवण्याचा प्रयत्न केला मायबाप. ज्यावेळी एस I T चौकशी केली त्यावेळी मुख्याध्यापिका निलंबित केली, शाळेतले सफाई कामगार कर्मचारी जेवढे होते तेवढे निलंबित केले आणि पोलीस कर्मचारी सुद्धा काही निलंबित केले. मुख्याध्यापिका निलंबित केली त्यांनी, निलंबित नाही चौकात काढून अशी तुडतुड हाणायला पाहिजे होती ती मुख्याध्यापिका. अरे एक बाई असून जर तुम्हाला बाईचं दुःख कळत नसेल तर बाईच्या नावाला बाई सुद्धा कलंक आहे. अन्याय आणि अत्याचार घडवण्यासाठी जर आम्ही कारणीभूत असोल तर आम्ही सुद्धा बाई या नावाला कलंक आहोत माईबाप. एक स्त्री असताना तुम्हाला स्त्रीचं दुःख जर कळत नसेल, स्त्रीचं दुःख जर कळत नसेल, विनंती असेल माझी महाराष्ट्र आणि भारत सरकारला, लाडकी बहीण योजना नाही, लाडकी सुरक्षित बहीण योजना राबवणं गरजेचं आहे. आमची पोरगी जन्माला आली, घरातून निघल्यापासून रस्त्याला कोणताही वेळ असो, कोण म्हणतं की बाईवर अत्याचार होतो त्याला कपडे कारणीभूत आहेत. मला सांगा, तीन वर्षाच्या त्या साडेतीन वर्षाच्या पोरीने असे कोणते कपडे घातलेले असावे तो की त्या नराधामाला, त्या पाप्याला, पापी प्रवृत्तीला आणि त्या दैत्याला तीन वर्षाचं लेकरं सुद्धा कळालं नाही. तुम्हाला या गोष्टींना प्रतिबंधच घालायचा असेल तर कायद्याचा बचक निर्माण झाला पाहिजे माईबाप. अन्यथा आपल्या पोरीचं ऍडमिशन करत असताना प्रत्येक बाप हातात कोयता घेऊन शाळेत गेल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक बाप आणि प्रत्येक भाऊ आपल्या बहिणीच्या ताटात ओवाळणी टाकत असताना मोबाईल, सोन्याची अंगठी, साडी नाही तर रामपुरी चाकू टाकल्याशिवाय राहणार नाही. काळाची गरज आहे. आम्हाला कायदा हातात घ्यायला लावू नका, आमच्या भावनाचा अंत पाहू नका. आपला कायदा जेवढा ताठर आहे, कायदा आपली घटना व्यवस्था, भारताची घटना जेवढी लवचिक आहे तेवढी ताठर, याच्यात कायद्यात बदल केले जाऊ शकतात. आणि ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा कामा येत नसेल, म्हणजे मी कायद्यात पळवाटा काढते आणि चूक काढते असं नाही माईबाप, माझा अधिकार नाही तो. ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना आणि कायदा कामा येत नसेल तिथं त्या त्या ठिकाणी मी छत्रपतीची तलवार उपसून काढायला तयार आहोत. आणि त्या त्या ठिकाणी आम्ही न्यायाच्या दारात भीक मागणार नाही, तर आम्ही आमचा न्याय स्वतः मिळवायला तयार आहोत. पण ती छत्रपतीची तलवार काढायला आम्हाला तुम्ही कारणीभूत होऊ नका आणि छत्रपतीची तलवार हातात घ्यायला आम्हाला तुम्ही विवश करू नका. आम्ही कायद्याचा मान ठेवतो.
अशा किती घटना घडल्या मायबाप. बारा ऑगस्ट पासून, बावीस ऑगस्ट पासून आतापर्यंत. आज किती तारीख आहे, किती सप्टेंबर आहे आज? आज पाच सप्टेंबर आहे माईबाप, शिक्षक दिन आहे आज. सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती, शिक्षक दिन आहे आज. आतापर्यंत कित्येक घटना घडल्यात, कदाचित मी सांगूही शकत नाही, काहीला तितक्या माहिती नसतील. उघडकीस आलेले इतक्यात आणि दाबून ठेवलेले किती असतील, दाबून ठेवलेले किती असतील माईबाप. अशी प्रकरणं दाबून ठेवली जातात आणि चुका करणाऱ्या आरोप्यांना, गुन्हे करणाऱ्या गुन्हेगारांना पळवाटा मिळतात. काही होत नाही, करायचं आणि मोकळं राहायचं आपलं. बाहेरच्या देशामध्ये पहा तुम्ही, गुन्हा जर सिद्ध झाला ना, गुन्हा सिद्ध झाल्यावर मेडिकल चेकअप झाले इतके, पोस्टमार्टम मध्ये इतके रिपोर्ट आले, पण अजून कसं त्या आरोप्यांना फाशी होत नाही. अजूनही बदलापूर, सगळ्या ठाणे जिल्हा, बदलापूरची सगळी जनता त्या आरोप्याला फाशीची शिक्षा मागते, फाशीची शिक्षा. कोर्टामध्ये महिनोन महिने केस लढत राहतात. अरे कुठेतरी कोपर्डीचं प्रस प्र दिल्लीचं प्रकरण विसरलो तो कोपर्डीत झालं, कोपर्डीचं विसरलो हैदराबादला झालं, हैदराबादचं विसरलो कलकत्त्यात झालं, कलकत्त्याचं विसरलो बदलापूरची केवढी मोठी घटना आहे मायबापी. साडेतीन वर्षाची पोरगी, अरे एवढ्या खालच्या थराला गेलोत आम्ही. आम्हाला लेकरं कळानात, आम्हाला मुलीसारख्या मुली कळानात, आमच्या मुलीच्या वयातल्या, आम्हाला आईच्या वयाच्या बाया कळानात. ज्या भारतामध्ये स्त्रीला देवीचा दर्जा दिला जातो, यत्र नारीस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवताः, त्याच देशात स्त्रीवरती एवढा अन्याय आणि अत्याचार जर होत असेल, ती सुरक्षितच राहू शकत नसेल, तर येणाऱ्या काळामध्ये लोक मुलीला जन्माला घालतील का? आणि घालत असताना हजार वेळा विचार करतील मायबाप, पुन्हा एकदा स्त्री भ्रूण हत्या व्हायला वेळ लागणार नाही. बर जाऊ द्या, त्या आरोपीला फाशी सुद्धा होईल. तो नराधम, तो मूर्ख, तो आरोपी कदाचित एकदाचा मरून मोकळा होईल, पण साडेतीन वर्षात ज्या पोरीला अत्याचाराला बळी पडावं लागलं, उद्या ती पोरगी शाळेत गेल्यानंतर तिच्या मैत्रिणी तिच्याकडे कोणत्या नजरेने पाहणार आहेत? तिचं अख्खं कॉलेज, तिची अख्खी शाळा, तिची शिक्षक त्या पोरीकडे कोणत्या नजरेने पाहणार आहेत? ज्यावेळी ती पोरगी लग्नाच्या वयाला होईल, तिचं लग्न करण्याची वेळ, त्यावेळी तिचा सगळा समाज, तिचे भाऊबंद, तिची भावकी त्या पोरीकडे कोणत्या नजरेने पाहणार आहे? तिचं लग्न होईल का उद्या? उद्या समाजामध्ये तिला चांगलं जगता येईल का नाही? लोक जर तिच्याकडे बोट दाखवू लागले तर आधीच ते लेकरू मेलेले साडेतीन वर्षाचं असताना, अरे निम्म्यापेक्षा मेलेले, मरत मरत ते जीवन जगणारे, उद्या या सगळ्या त्रासाला कंटाळून जर त्या पोरीने मोठी झाल्यानंतर फाशी घेतली तर या सगळ्या गोष्टीला कोण जबाबदार राहणार आहे? या सगळ्या घटनाला कोण जबाबदार राहणार आहे? त्या पोरीची बालपणामध्ये गेलेली इज्जत सरकार तिला परत देऊ शकते? अरे बालपणामध्ये गेलेली एवढा अमानुषपणे छळ करून मारलेली डॉक्टर असणारी पोरगी मोमिता, मोमिताच आहे ना, डॉक्टर असणारी गेलेली पोरगी सरकार त्या मायबापांना परत देऊ शकतं का? चुकीच्या गोष्टी दिल्या जातात, पोरीचं चरित्र बदनाम केलं जातं आणि आरोपी मोक्कार हिंडतात. माझी विनंती असेल माय सरकार मायबापाला, त्याने जागोजागी अशा टीम नेमाव्यात, अशा संघटना कराव्यात की पोरगी घरापासून निघली तर कॉलेजहून घरी येईपर्यंत दहा जरी वाजले आणि तिला एखादी बस नाही भेटली, एखादी गाडी नाही भेटली, तर पोलीस मित्रांनी त्या पोरीला तिच्या घरापर्यंत सुरक्षित आणून सोडावं. पण आता प्रश्न निर्माण झालाय, विश्वास ठेवावा कोणावर? विश्वास डॉक्टरांवर ठेवावा, बसच्या कंडक्टर ड्रायव्हरवर ठेवावा, विश्वास पोलिसांवर ठेवावा? अरे कायद्याचे सुरक्षक असणारेच कायद्याचे जर भक्षक होऊ लागले तर विश्वास आपण ठेवायचा कोणाकडे? बारा ऑगस्ट पासून बुद्धी सुन्न झाली, विचार करण्याची क्षमता नाही, विश्वास नेमका ठेवावा कोणावरती? जागोजागी सरकारने अशा काही समित्या नेमाव्यात की घरापासून निघणारी पोरगी घरापर्यंत आणि मायबापा जवळ जाईपर्यंत ती सुरक्षित राहिली पाहिजे. आणि त्याच्यासाठी आपण सर्वांनी सहकार सरकारला सहकार्य करणं गरजेचं आहे. मायबाप, माझी विनंती असेल आमदार साहेब, निदान तुमच्या तालुक्यात तरी तुम्ही योजना राबवा की कॉलेजला ऍडमिशन नसतं, पण ज्या टोळ्या जे ज्या अवलादी मक्कारपणे फिरतात गाड्या घेऊ घेऊ, काहीच काम नसते त्यांना, ऍडमिशन पण नसतं, पण पोरी दिसल्या तर कट तरी मारीते, एकशे वीसच्या स्पीडनं पोरीच्या जवळून गाडी फिरविते, एकशे वीसच्या स्पीडनं ऐंशी हजाराची गाडी फिरून घेणारे. माझी विनंती असेल तुमच्या तालुक्यात तरी तुम्ही समित्या नेमून योजना राबवा. पोरीच्या समोरून कट मारणार एकशे वीसच्या शंभरच्या स्पीडने गाडी घेऊन जाणारा, त्याला शंभरची स्पीड असेल तर एक लाखाची, आणि एकशे वीस स्पीडची गाडी जर असेल त्याची तर एक लाख वीस लाख एक एक लाख वीस हजाराची फाईन त्याला टाका. नाहीतरी आपल्याकडे शिल्लक असलेला पैसाच वळवळ करतो ना. आणि ज्या टोळ्या रिकाम्या फिरतात, दुसऱ्याच्या लेकी बाळीला त्रास देत, शिट्ट्या काय मारीत येत, सिगारेटचे झुरके काय वडीत येत, कटच काय मारीत येत, रेसच काय वाढवीत येत, डायलॉग बाजीच काय करतेत, केसच काय उडवीत येत. ज्या ठिकाणी रक्तदान शिबिर असताना त्या रक्तदान शिबिराच्या गाड्या फिरवायच्या, रिकाम टेकडे मोकारपणा मोकाटपणे फिरणारे हे टोळ्या दिसल्या, उचलायचे बसमध्ये घालायचे गाडीत आणि त्यांना सलाईन लावायचे, चांगलं लिटर लिटर रक्त काढून घ्यायचंय अवलादीचं, लिटर लिटर. महिनाभर जागची उठली नाही पाहिजे अवलाद, लिटर लिटर रक्त काढून घ्यायचं. नाहीतरी तुमच्या शरीरामध्ये जे जास्त वाढीव आहे त्याचा दुसऱ्याच्या लेकीबाळीला त्रास आहे ना.
येणारा काळ फार मोठा भयंकर असणारी बाबतात महिलांच्या बाबतीमध्ये. त्यामुळे कायद्याचा वचक, कायद्यात सुधारणा करणं आणि अशा नराधमाला लवकरात लवकर फाशी. आणि विनंती असेल माझी, त्रेतायुगामध्ये स्त्रीच्या अंगाला स्पर्श झाला, सोन्याची लंका जाळली आणि रावणाला मारावं लागलं. द्वापार युगामध्ये द्रौपदीच्या पदराला नुसता हात लावला होता, दुर्योधनाला मारावं लागलं. तेवीस अक्षौहिणी सैन्य मारलं होतं, रक्ताचा महापूर वाहत होता. ती मेणबत्त्या जाळायची पद्धत कुठून आणली मला अजून कळालं नाही. मेणबत्त्या जाळू नका, ज्याने अपराध केला त्या अपराध्याला भर चौकात घासलेट टाकून पेटून द्या, टायर टाकून त्याला जाळा. तोपर्यंत तोपर्यंत भारत देशामध्ये असल्या घडणाऱ्या घटना याला बंदी घालण्यात येणार नाही, अशा घटना कमी होणार नाहीत. मेणबत्त्या घेऊन कुठपर्यंत आपण कोणाला नाही मागणार आहेत? अशा घटना ज्या ज्या काळी घड ज्या ज्या ठिकाणी घडत असतील, छत्रपती शिवरायांचं शासन लागू होणं गरजेचं आहे. छत्रपतींच्या कारकिर्दीमध्ये एका महिलेकडे वाईट नजर टाकली तर त्या नराधमाचा भर चौकामध्ये चौरंग केला होता, त्याचे दोन्ही हात आणि पाय कलम केले होते. माझी विनंती असेल माझ्या सगळ्या माता भगिनींना, beauty parlour, fashion designing, machine class असले कोर्स पोरीला शिकवत असताना त्याचबरोबर आपल्या पाच दहा वर्षाची पोरगी झाली की तेव्हापासून तिला कराटे क्लास सुद्धा जॉईन करा, कराटेचे क्लास सुद्धा तिला लावा. दहा पंधरा वर्षाची जरी पोरगी असेल तर तीस पस्तीस वर्षाचं पोरग अंगावर चालून आलं तर तिला स्वतःचं संरक्षण स्वतःला करता आलं पाहिजे. अंगावर आलेलं पोरग तिला खाली पडून त्याच्या छातीवर बसता आलं पाहिजे. स्वतःचं संरक्षण. काळ गेला तो, तुम्ही आवाज देणार आणि कृष्ण तुमच्या मदतीला येणार. आपण स्वतः कृष्ण म्हणून आपण आपलं संरक्षण करणं गरजेचं आहे. आत्मसंरक्षणात एक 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 शस्त्र जरा जवळ बाळगत चला. कायद्याने नाही दिली परवानगी तुम्हाला, पण कायद्याच्या भरोशा राहताल तर दररोज एक महिला प्रत्येक गावामध्ये पिडली जाणार आहे. दररोज एक महिला तुम्हाला विवस्त्र होताना दिसणार आहे. आपलं संरक्षण आपण करा माईबाप. प्रत्येक भगिनीनं प्रत्येक भगिनीनं आत्मसंरक्षणार्थ आपल्या जवळ एक एक शस्त्र बाळगणं गरजेचं आहे. आणि ते शस्त्र तुम्हाला ठेवा, हे वाक्य मी शंभर टक्के शुद्धीत असताना बोलते, त्यासाठी मी परिणाम सुद्धा भोगायला तयार आहे. काळ आला माईबाप, बचेंगे तो और लढेंगे, अभी नहीं तो कभी नहीं. झालं ते झालं, झाले त्यांचे जीवन. काय केलं सरकारने? अरे एवढे मोठे अन्याय आणि अत्याचार करून त्यांना सरकार लवकर फाशी देत नाही, ते लवकर मरत नाहीत. आपण एखाद्याचा मर्डर केला तर काय होणार आहे? फार फार तर आपल्याला कारावास होईल, पण आपल्या आपण सक्ष संरक्षणार्थ आपणच करतोय ना. आणि इथं बसलेल्या प्रत्येक बापाने घरी गेल्याच्या नंतर पोरगी आता झोपली तर सकाळी उठल्यानंतर तिला जवळ घ्या, ज्याला विश्वास द्या तिला. कधी पोरीशी संवाद साधलाय का तुम्ही? कधी तिला काय कमी काय जास्त, नुसते पैसे देतात आणि मोबाईल देतात. तुम्ही मोबाईलचा बॅलन्स मारून देतायत.
पण मोबाईलमध्ये आपले पोरं पोरी काय पाहता याचं पाहिलं, याचा कधी विचार केलाय का तुम्ही? महाराष्ट्र शासन मोबाईलच्या साईटवर असलेले पॉर्न व्हिडिओज, अश्लील व्हिडिओ जोपर्यंत डिलीट करत नाही, त्या सफाई कामगार करणाऱ्या, त्या शाळेमध्ये झाडलोट करणाऱ्या त्या साडेतीन वर्षाच्या पोरीवर ज्याने अत्याचार केला त्याने माहिती तुम्हाला काय पाहिलं? आधी पॉर्न व्हिडिओ पाहिला होता आणि स्वतःचं वासनाचं शिकार बनवलं त्याने साडेतीन वर्षाच्या लेकराला. कलकत्त्याच्या घटनेमध्ये ज्या डॉक्टरांवरती अत्याचार झाला त्या नराधमाने सुद्धा पॉर्न व्हिडिओ पाहिला होता आणि नशेच्या अवस्थेमध्ये डॉक्टरीन त्याला झोपलेली दिसली आणि स्वतःच्या वासनाचा शिकार त्याने का झोपलेल्या डॉक्टर डॉक्टरला केलं. आयुष्याला मुकावं लागलं माईबाप, जनावरासारखे हाल झाले, शरीराचे तुकडे तुकडे झाले. माझी विनंती असेल इथे बसलेल्या प्रत्येक बापाने आपल्या पोरीला जवळ घ्यायचे उद्या, तिच्या खांद्यावरती हात टाका, तिच्या डोक्यावर हात फिरवा, बेटा तुझ्यावरती एखादा वाईट प्रसंग झाला आणि तुझ्याकडे वाकड्या नजरेने एखादा मुलगा जर आला, अंगावरती एका नराधम आला, तुझ्या हातात जे शस्त्र असेल त्याने त्याचा मर्डर कर. कोर्टाच्या पायऱ्या चढायला तुझ्यानंतर तुझा बाप खंबीर आहे तुझ्या पाठीमागे. तो आधार, तो विश्वासाचे शब्द आम्ही देणं आमच्या पोरीला गरजेचं आहे.